नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनार आणि स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, आता काहीच दिवसांमध्ये कोकणामध्ये आंब्याचा सीझन हा सुरू होणार आहे. म्हणजे याचं, अ, बऱ्याच ठिकाणी आंबे हे काढायलाही घेतलेले आहेत. चांगला मस्त आंबा आता तयार झालेला आहे. फक्त कसं आहे, मार्च महिन्यामध्ये आंब्याचे रेट्स थोडे चढ असतात, त्यामुळे इतकी जाहिरात तुम्हाला आता मार्केटमध्ये दिसत नसेल. पण आंबा हा यायला सुरू झालेला आहे आणि आंबा जेव्हा येतो त्याच्या साधारण अगोदर ना बरीचशी पूर्वतयारी आपल्याला करावी लागते. बागेमध्ये तर आपण करतोच, पण त्या व्यतिरिक्त बरीचशी अशी महत्त्वाची कामं असतात जी आपल्याला आंबा काढायच्या अगोदर सुरुवात करायला लागते. आणि त्यातला महत्त्वाचा टप्पा म्हणजे पेट्या ठोकून घेणं. कारण जेव्हा आपण मार्केटमध्ये किंवा रिटेलला आंबा पाठवतो, समजा मार्केटमध्ये पाठवतो, तर जो आपला दलाल असतो त्याची रिक्वायरमेंटप्रमाणे आपल्याला पेटी ही ठोकून द्यावी लागते. जास्तीत जास्त, अ, पेट्या ज्या दलालाला आपण देणार आहोत तर त्याची रिक्वायरमेंट काही स्पेसिफिक पेट्यांविषयी असते, आंब्यांविषयी असते. तर आता आपण तर लाकडी पेटी ही कशा प्रकारे ठोकली जाते आंब्याची पाच डझनाची, ही आता आपण बघूया. हे बघा, आता हे जे आहेत ना, हे आता फळे आणि पाट आहेत इकडे. तर अगोदर काय व्हायचं की पाट हे वेगळे यायचे आणि इंडिव्हिज्युअल फळ्या हे वेगळे यायचे. पण आता काय होतं की दोन्ही बाजूला म्हणजे साईडला आणि टॉप बॉटमला दोन्हीकडे पाट बनवूनच येतात आणि चार दिशेने आपण बेसिकली एक दोन तीन चार, हो बरं, चार दिशेने पाच दिशेने आपण हे ठोकतो आणि वरची जी बाजू आहे ही आंबा भरल्यानंतर ठोकली जाते. आता आपल्याकडे जर तुम्ही मालवण devgad साईडला बघाल ना, तर असे तीन फळ्यांची पेटी असते. बऱ्याचशा ठिकाणी दोन फळ्यांची पेटी असते, जिकडे जाडे असे दोनच फळ्या असतात तशीही पेटी, अ, आपल्याला बघायला मिळते. आपल्याकडे आपण नेहमी तीन फळ्यांची पेटी अशी ठोकतो. तर आता इकडे आमचा कैची भाऊ, एक यांचं नाव कैची आहे. आता हे बघा कशा प्रकारे पेटी ठोकतायत. तर खिळ्यानी आणि हतोडीने पेटी ठोकली जाते. आता जर पेटी आपण म्हणतो ना की एकदम पॉलिश्ड पेटी असेल आणि नरम, अ, लाकडाची असेल तर ती पेटी न्यूमॅटिक मशीननी ठोकली जाते. एक मशीन असते ज्याच्याने एक बंदूक असते आणि त्याच्यामध्ये, अ, स्टेपलर पिन्स असतात, त्याच्याने खिळे असतात, सॉरी स्टेपलर पिन्स नाही, त्याच्याने ती टक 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 लवकर ठोकली जाते. पण कधी कधी काय होतं की जे पाट येतात ना ते एक्झॅक्ट सेम साईजचे नसतात आणि लाकडाला, फळीला जो लाकूड वापरलेला आहे तोही बऱ्यापैकी कधीतरी वेगवेगळ्या झाडाचा असतो. आता हा जर तुम्ही बघाल ना तर हा न्यूमॅटिक मशीनने तुम्ही ठोकायला गेलात तर तो ठोकला जाणार नाही, कारण ह्याचा लाकूड जो आहे ना तो खूप जास्त कडक आहे. कारण ह्या पेट्या बऱ्याच लांबपर्यंतचा प्रवास करतात आणि ट्रान्सपोर्टमध्ये ते टाकल्या जातात किंवा सरकवल्या जातात, तर त्यामध्ये ती पेटी लूज नाही पडली पाहिजे. त्यामुळे मॅन्युअली खिळे आणि हतोडीने ही पेटी ठोकली जाते. तर बघा इथे स-, सगळे पाट आहेत आणि फळे आहेत ते आता आपल्याकडे आलेले आहेत. आणि आणखीन एक गोष्ट, हे जे पाट जे आहेत ना हे दोन वेगळ्या साईजेसचे असतात. साईडला जे लागतात ते वेगळी साईज असते आणि वर आणि खाली जे लागतात ती वेगळी साईज असते. आणि एकूण जर तुम्ही बघाल तर साधारण बारा इंच बाय पंधरा इंचाची ही पेटी बनते. तर हा जो आता हा जो पाट बघाल ही साईडची बाजू आहे, त्यामुळे ही जरा स्क्वेअरिश तुम्हाला दिसत असणार. आणि ही जी आहे ना ही काय म्हणतात वरची आणि खालची बाजू आहे, त्यामुळे ती जरा लांब दिसते तुम्हाला. हे बघा सगळीकडे आता बघा आंबे तुम्हाला जास्त खळ्यात दिसणार नाहीत, पण सगळीकडे हे पेट्या ठोकले जातात. हे बघा आता ही दुसरी फळी ठोकली जाते आहे. हे बघा आता ह्या ज्या पेट्या आहेत ना ह्या कशा प्रकारे ठोकलेल्या आहेत सांगतो तुम्हाला. आता ह्याच्यामध्ये तुमचा जो पाट आहे ते ह्याला बेसिकली दोनच पाट आहेत. हा एक अख्खा पाट बनूनच येतो आणि ह्या बाजूचा अख्खा पाट एक बनून येतो. ह्या जे तीन फळ्या ठोकलेल्या आहेत ना ह्या नंतर एक दोन तीन अशा फळ्या ठोकलेल्या आहेत. आणि ही जी पेटी आता तुम्ही बघताय ना ह्याच्यामध्ये चार पाट आहेत, ते P A R T part नाही, पाट मराठीतला पाट. हा बघा हा हा जो आहे ना हा एक पाट आहे, पाट. तर ह्याच्यामध्ये चार पाट, एक दोन तीन चार पाट ठोकलेले आहेत, मग एक बॉटमला पाट येणार आणि अशा प्रकारे ही पेटी ठोकून तयार होते. हे बघा ही चार पाटांची पेटी आहे, चारी बाजूला पाट आहेत, फळ्या ह्याला नाही आहेत इंडिव्हिज्युअल. आणि ह्या ज्या पेट्या तुम्ही बघताय तिथे ही जी पेटी वरची बघताय ना ह्याला तीन अशा फळ्या आहेत. तर इथे सगळीकडे कामगार सध्या तेच काम करतायत. हे बघा आता ह्या प्लास्टिकच्या क्रेट आहेत, तर काही दलालांची मागणी प्लास्टिकच्या क्रेट्सची असते तर प्लास्टिकच्या क्रेटमध्ये आंबे दिले जातात, पण आपल्याकडनं जो आंबा जातो तो नेहमी लाकडी पेटींमधनंच जातो. बघा आता अशा प्रकारे आता ह्याचं जे नियोजन आहे ना हे आंबा काढायच्या खूप अगोदरपासून केला जातो. कारण काय होतं की जेव्हा आपल्याकडे आंब्याचा सीझन सुरू होतो ना त्याच्या अगोदर ह्या सगळ्या गोष्टींची मागणी बऱ्यापैकी सगळ्याच भागांमधनं येतात. तर नंतर नंतर आता समजा आंबा काढल्यानंतर तुम्ही पेटीचं मटेरियल जर शोधायला गेलात तर ते कठीण होऊन जाणार आणि मिळणंही अशक्य होऊन जातं. त्यामुळे साधारण महिनाभर अगोदर या पेट्या आपल्याकडे पेटीचे जे मटेरियल आहे, पाट आपण म्हणतो, फळ्या आपण म्हणतो, हे आपल्याला त्याच्या अगोदर मागवायला लागतात. बघा आता कैची इकडे पेटी आपली दुसरी ठोकतोय.
आणि इकडनं एकदा हे पेट्या तयार झाल्या की ते अशा प्रकारे इथे रचल्या जातात की मग जसाही माल आपल्याकडे आला तर तो पटापट पटापट भरता येईल. आंबा आल्यानंतर जर आपण पेटी ठोकायला घेतला तोपर्यंत तीन दिवस ते आंबे आपल्याचकडे इकडे राहून जातील. तर हे सगळ्या पेट्या बघा आता इथे तयार केलेल्या आहेत. आणि थोड्या वेळाने तुम्ही बघाल ना, म्हणजे संध्याकाळपर्यंत ही पूर्ण म्हणजे अशी एक भिंत होऊन जाते मोठी पेट्यांची. आणि एक सुंदर असा बॅकग्राऊंडही बनतो जिकडे आपण चांगला एक सेल्फी फोटोज वगैरे खेचू शकतो. तर बघा अशा प्रकारे ह्या पेट्या इथे बनायला सुरू होतात. आणि तुम्हाला वाटेल की आता फक्त आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे तर एवढं मटेरियल जे आपल्याकडे आता आहे ह्याच्यामधनं पूर्ण पेट्या बनणार का, तर नाही, अजूनही बराच मटेरियल आपल्याला लागतो. तर टप्प्याटप्प्याने आपण मटेरियल मागवतो. सुरुवातीला आपल्याला एवढं मटेरियल आहे आणि एवढी पेटी जी आहे साधारण पंधरा ते वीस दिवसासाठी किंवा महिन्याभरासाठी एवढी आपल्याला पुरणार आहेत. त्याच्यानंतर कसं असतं की नंतरला जे आहेत ना तेव्हा पेट्या आपल्याला अवेलेबल होऊन जातात. आणि हे सगळं ठेवायचीही आपल्याकडे नियोजन असलं पाहिजे, कारण आता हा एवढा मोठा खळा आहे त्यामुळे आपण एवढं मटेरियल आपल्याकडे मागवू शकतो. जर एवढी जागा नसली असती तर आपण मा-, मटेरियलही मागवून काही उपयोग नाही, कारण ठेवायला जागा नसणार आपल्याकडे. तर अशा प्रकारे ही आंब्याची पेटी जी आहे ना ही ठोकली जाते. तर अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आंब्याची पूर्वतयारी कशा प्रकारे केली जाते, अर्थात पेट्या जे कशा प्रकारे ठोकल्या जातात, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे तो नक्कीच लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज जुनारी, आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवरनं. पुन्हा भेटूया.